धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी म्हसवडमध्ये एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल. बुधवार दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास म्हसवड येथील धनाजी गोपाळकृष्ण माने वयवर्ष सव्वीस यांच्या घरी सविता दत्तात्रय जाधव ही महिला आली व तिने हिंदू धर्म खोटा आहे, तुमच्या घरातील सर्व देवदेवतांचे फोटो मूर्ती काढून टाका, तुमच्या हिंदू धर्मातील देवतांची पूजा करू नका, हिंदू देवतांची पूजा केल्यास तुमचे वाटोळे होणार आहे, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारा, येशूची प्रार्थना करा असे सांगत धनाजी माने यांच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्यांनी सविता दत्तात्रय जाधव हिच्या विरोधात म्हसवड पोलिसात तक्रार दिल्यानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेचा तपास महिला पोलीस हवालदार पळे करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.